बसलोय तर आता पाच मिनिटं राहिलेत लास्टचे.
हे दुआ पडतो.
दुवा पडतात.
ऐसा हाथ में उठा के दुआ मांग.
इफ्तारी झाली आहे तर जेवणाची तयारी आहे. तर बटर चिकन, त्याचबरोबर स्टार्टरमध्ये आम्ही चिकन पकोडा मागवला आहे, रोटी मागवली आहे. डेकोरेशन डन झालेलं आहे आणि आता लावतात. बापरे, हॅपी anniversary to you. आणि काय केलं तुला? कल कलर पकड पकड, अभी फुटेगा,
हा, पकड.
पकड. काय करू रे बापरे,
पकड.
संकेतला.
व्हिडिओ कर का व्हिडिओ कर.
बापरे. ए म्याव, तुझी अॅनिव्हर्सरी आहे ना आज, मग काय करणार आहे आज तू पार्टी?
ए टीव्हीचा बटन बंद बंद कर.
मी ना सरप्राईज देणार आहे माझ्या नवऱ्याला.
कसा
आता तुम्हाला दाखवेन, थांबा थोडा वेळ.
सरप्राईज?
हा, आता आला तर ओरडणार आहोत.
आणि हे लोक आले इफ्तारी करायला.
आम्ही सगळे आज आज एकाच दिवशी आम्ही सगळं करणार आहे.
सलाम अलैकुम.
वालेकुम अस्सलाम.
हे बघा,
वो अम्मी सलाम कर रहे आपको.
सलाम.
वालेकुम सलाम.
ही चहा पिते इथे, या चहा प्यायला.
चाय सलाम वालेकुम सलाम.
सलाम अलैकुम. हिची मराठी वेगळीच आहे आणि हिंदी पण वेगळी आहे. कसं का है ना?
जय श्रीराम.
हा, आता हे लोक काय करतात ते
ए तिला जय श्रीराम.
चहा आणते उर्वशी.
चहा आणते. तू कुठे चालली?
मी हे सुकवायला चालले, याच्यावर चहा पडलेला आहे माझ्या.
तेवढीच कामं करा तुम्ही, अशीच करता. हा?
माझी अॅनिव्हर्सरीची तयारी.
हे बलून
जो घर में था उससे जुगाड़ किया है, जो जो कलर था उससे जुगाड़ किया है हमने.
आणि तुझी अॅनिव्हर्सरीची डेट काय आहे? आजची आहे मग?
नाही, सेकंड मार्च, बिलेटेड अॅनिव्हर्सरी.
आणि ते वा वा वा,
माझा नवरा बाहेरगावी गेलेला ग.
माता आलाय.
माझा नवरा बाहेरगावी गेलेला, आता आलाय तो, म्हणून मग मी आता त्याला anniversary surprise देणार आहे.
मग सरप्राईज पार्टी देणार आहे.
पार्टी.
पार्टी पण तूच देणार ना?
हो, मीच पार्टी देणार आहे. जा.
फुल राडा. हा बघा, हा बघा, लॅपटॉप घेऊन बसलाय. नाही, लॅपटॉप टॅप टॅप.
काय?
ते चालले तयारी अॅनिव्हर्सरी.
इकडे कोपऱ्याला पण दे.
या बघा,
कोपऱ्याला पण दे तिकडे.
आमची इफ्तारीची तयारी चालू झालेली आहे.
मम्मीला बोलो का?
या. नाही, अजून बाकी आहे सगळं, येऊ द्या.
सब हाजिर हो जाओ.
रुआ अफजा, वा, कोणी बनवलंय खरं? देव खाली येतील. पेन रे टोपी.
कैसा दुआ पड़ता? चल दुआ मांगो,
कसं घातली बघा त्यांनी.
दुआ मांग पापा, दुआ मांग.
दुआ मांग. तुझे बैठ, इधर बैठ के दुआ मांगो,
इधर आ, इधर इधर आ,
सामने बैठ के दुआ मांगो.
सामने बैठ,
दुआ मांग.
हसू नका.
हसत.
चल दुआ मांग, चल.
दुआ मांग. ऐसा ऐसा ऐसा
ए अल्लाह पाक, हम लोग को चॉकलेट दो, कैडबरी दो, लाइवा ताइवा दो, कैडबरी दो, ऐसा सब कुछ दो. वो तेरे को क्या किया? और और
सब आ गया है.
क्या मांगो?
मोहम्मद ने रोजा खोल लिया.
बसलं पहिला.
तो बघा, त्यांनी त्याला रोजा आहे आणि हे बघा, यांनी खाल्ला पण, अजून टाइम नाही झाला.
तिकडे पण बराबर दिवसभर टोपी घालतो ना, एक काढत नाही टोपी.
अरे हा खातोय बघा.
इशारा देते बघा.
दुआ मांग ना अल्लाह.
चॉकलेट मांग.
क्या चाहिए तेरे को?
सलाम अलैकुम.
वालेकुम अस्सलाम. बोल. जूस जूस
ज्यूस, इफ्तारसाठी भजी, पकोडा, स्वीट, खजूर.
हाँ, तू पिया.
मामा को बुला.
अरे बस
मामा आ जाओ.
बस.
तू खाया ना, इधर आ तू.
ए या क्रिशू.
कौन है?
बसलोय तर आता पाच मिनिटं राहिलेत लास्टचे.
हे दुआ पडतो.
दुआ पडतात.
ऐसा हाथ में उठा के दुआ मांग, ऐसा करो पापा.
ऐसा ऐसा करो.
ऊपर हाथ ऊपर. और दुआ मांगो, अल्लाह से दुआ मांगो,
चल पापा दुआ मांग मांग.
दुआ मांगो. क्या क्या चाहिए?
बोट. अरे बापरे, बुंडी फिरवतो तिथे फिरवतो.
दुआ मांग, हाथ ऊपर कर. हाँ, दुआ मांग, दुआ मांग.
दुआ मांग माँ, दुआ मांग मेरे बच्चा बहुत अच्छा है. दुआ मांग माँ.
मांग जल्दी फटाफट. क्या क्या चाहिए? चॉकलेट, कॅडबरी, खजूर.
काय पाहिजे?
चला खजूर खावा.
ए,
ज्यूस. अरे
मेरा
सगळे बसलेत.
लाई भी.
अरे रोजा खोल रहे तुम लोग.
अरे माशाअल्लाह.
खजूर खाओ, खजूर.
आहे.
अरे
दे, मी भरवते तुला. तू नको त्रास घेऊ दे.
चांगले आहेत ना खजूर?
खाल्ला खाल्ला.
मम्मी केक राहिले विराट.
आमच्या आमच्या वाटण्या घेतल्यात आणि बसलोय है ना. सगळ्यांच्या वाटण्या आल्यात.
हो.
ही बघा, ही वाटणी करते सगळ्यांनी, देते थोडं थोडं.
वाटणी करण्यामध्ये एक्सपर्ट आहे मी.
हा, सगळ्यांना बरोबर देते ना, किसी को कम ना किसी को ज्यादा.
इक्वल ना किसी को ज्यादा.
हा, खाते खाते भरू दे ना.
आणि ज्यूस भरते बघा.
तू उतरलास ना? हॅलो, आम्ही खाली चाललोय, तू उतर. अरे बहिरा आहेस.
इथं नेटवर्कचा इश्यू येतो नाही इथं.
असलंय.
आता तुझी वाट पार्टी.
हा.
किती मिनिटात आम्ही बोल खालती पाणी आणायला आलोय.
अतुल मिलनला कॉल कर आणि बोल निघा.
निघा.
कर ना तू.
अरे इथून नेटवर्कचा इश्यू आहे.
बिचारीची अॅनिव्हर्सरी आहे, नवरा सरप्राईज.
व्हॉइस कॉल कर.
नवराच मला सरप्राईज देतोय.
व्हॉइस कॉल कर.
व्हॉइस कॉल.
ये तो अजब गजब हो गया.
देख ना, मेरा पती मेरे को सरप्राईज दे रहा है.
आता हे सगळ्यांना फोन लावून सांगते लवकर या.
निलेशला कॉल कर तू.
सब करो.
लेट येणार.
डेकोरेशन डन झालेलं आहे आणि आता लावतात cake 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 cake.
Happy anniversary.
कब था?
बिलेटेड.
Belated.
बाहेर गावी होतास.
तू बोलत होतास ना अॅनिव्हर्सरी नाही झाली.
जा चेंज करून ये, जा पटकन.
My God,
Reaction.
Happy anniversary.
thank you so much बाबा.
Happy anniversary.
अरे काय, Happy anniversary,
बापरे.
happy बर्थडे.
Happy birthday बेटा, हॅपी बर्थडे.
हैप्पी बर्थडे. कैसा लगा फिर सरप्राइज?
मस्त.
आम्ही जाऊ ना.
ये प्लान है क्या? मैं
ए गला हमारा भाई.
चला ना, मला anniversary के दिन देखो.
अच्छा लगा.
नाइस.
जाओ, आप कपड़े चेंज करके आ जाओ.
पण केलं.
आता माझं चेंज करत होती. आजा बैठी अम्मी.
जाओ फटाफट
चेंज करो.
मैं सासू है.
हाय
मी साला मेल्ट होत.
करायच्या आधी फोटोज काढतात, ते हसतात ते बघा कशा सगळे. आमचा फोटोग्राफर.
ये उरू आरती.
पूर्वी
बाबा ज्या फोटो निकालले.
काय आहे? हे केस सॉफ्ट हिने एवढी मेहनत केलेली आहे.
कुठे गेली? टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
Credit goes to
हा, मस्त होते ना.
उरू.
Miss Uru Pawar.
मी सुरू. Happy anniversary to you.
अरे
फोडो. हा हा फुगे फोडण्यामध्ये एक्सपर्ट आहे.
पप्पा आली, पप्पा आली.
कसा फोडतो अतुल परत?
आता कचरा पण उचलायचा.
अवी.
असंच करतो दरवेळेस आहे त्याचं.
पप्पा.
पप्पांनी काय केलं? तुझे बोलले.
ए, जावा ना एकेकाने खायला पुढे पुढे.
नाही ना, डायरेक्ट शॉर्टकट मध्ये भरवते ती. फटाफट खावा, केक खावा पटापट आपापला. ए अतुल, पहिला टाळ्या वाजव.
मग याचा पण बर्थडे बनव.
ए जावा.
हा हा, काटो काटो.
Day to you, happy birthday to you.
Happy
Day dear Mohammad.
Happy photo. Wow, मेरा बर्थडे का मोहम्मद.
अगो बाई, आया बर्थडे.
अभी.
इफ्तारी झाली आहे तर जेवणाची तयारी आहे. तर बटर चिकन, त्याचबरोबर स्टार्टरमध्ये आम्ही चिकन पकोडा मागवला आहे, रोटी मागवली आहे.
कोल्हापुरी चिकन पकोडा.
कोल्हापुरी कोल्हापुरी चिकन मागवलं आहे त्यांनी.
चिकन.
आता ही बघा.
Sorry, Koliwada, sorry sorry sorry.
ही आहे ना अशीच आहे, कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन सगळ्यात मोठी. आता जेवण वाढतोय, चला फटाफट.
आणि काय झाली तू?
पेट भर के खाओ सब लोग. हाँ मोहम्मद, मोहम्मद क्या खा रहा है? प्याज खा रहा है. बिस्मिल. काय ग?
ये कितना बड़ा कुत्ता है, पता है तुम लोगों को?
अरे, खाली कुत्ता नहीं, भौंकने
ए, तू आली का बायको बाजूला चल.
<laughs> बाजूला हो, चल. जास्त नवऱ्याची बाजू घेऊ नको. कौन सा कुत्ता है?
भौंकने वाला कुत्ता है ये.
अय्या, बहुत बडा.
बहुत बड़ा, बुलडॉग से भी बड़ा है. हंस ना तू, हंस ना.
तुला माहितीये?
चमडी गेली.
बघ तुझा नवरा बघ.
बघ तुझा नवरा, तुझा नवरा. माझी anniversary होते आणि तुझं बघ काय होतंय.
घरी- आता काय करशील? इकडेच पोरींना बघायला.
आता काय
काढले काढले का बोलते?
काय करायचं?
उसके लिए कुछ भी कुर्बान है.
अरे भाई, तू मरून जाशील, त्या पकोड्यासारखे तुला खातील.
बघितलं काय बोलला? उसके लिए कुछ भी कुर्बान है. आता
कोयता आण रे, कोयता, कोयता लेके साला, कोयता ला.
का फोन करतोयस?
भाऊजी.
कशाला?
भाऊजी.
कशाला पण?
ही फोन ना उचला ना. दामाद फोन नहीं उठा रहे, क्या करते रहेंगे?
बापरे, आलं टेन्शन.
इधर रहेंगे.
किती टेन्शन आलं अतुल?
काय बोलला?
काय बोलला आ?
काय ऐकलं मी.
बोल ना आता, बोल आता, बोलेल, थांबतो.
बाबा, हे काय किशोर, हे काय असं
किरकिर असते तिची.
काय बोलतोय तुला? घाबरतोय बघ किती.
खाल्ला तर तिथे बस.
हा, मग
फुगा फोडला तर तिथे तू आणि बाप उचलायचा.
न पाडवता तुझा पोरगा चालला.
आणि आणि काय केलं तुला कल कलर?
काल कळ
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार.
रेडी झाली आहे घरी जायला. चलो, बाय बाय, खुदा हाफिज.
तो बघ, तो बघ, पहिलाच पळायला.
अमन.
पहिले ही भाग गया वो.
पप्पी दिली. अरे बापरे, अजून एक.
पप्पी दिली.
अजून एक, अजून एक.
किधर जा रहा है रे? पप्पी नहीं दी दिया, कुछ नहीं दिया. घर पे जा रहा है. मैं घर पे जा रहा.
जाओ, चलो निकलो.
चालले.
बाय.
बाय.
बाय बोल, बाय बाय बोल, बाय बोल. किधर जा रहा है?
किधर जा रहा है तू?
पप्पी दे, पप्पी तो दे. छोड़ेगा ना अभी, फेंक देगा उठा के.
बाय बाय, चल जाओ.
बाय करो.
देखो.
बाय. <laughs> किधर जा रहा है?
बाय करो, ब्लॉग बन रहा है.